संतोष देशमुख हत्याकांडानंतर बीडमध्ये सुरू असलेलं संघटित गुन्हेगारीचं जाळं उघडकीस आलं होतं. देशमुख खून प्रकरणात सध्या वाल्मिक कराडसह सुदर्शन घुले आणि त्याची गँग कारागृहात आहे. असं असताना आता बीडमधील सराईत गुन्हेगार, गन सप्लायर आणि वाल्मिक कराडचा राईट हँड समजल्या जाणाऱ्या गोट्या गीतेचा खळबळ उडवून देणारा एक नवीन व्हिडिओ सध्या व्हायरल होतोय. 17 सेकंदाच्या या नवीन व्हिडिओमध्ये गोट्या गीते हा आपल्या हातात बंदूक घेऊन दहशत पसरवताना दिसतोय. इमली का बूटा बेरी का पेड़, इमली खट्टी मीठे बेर, इस जंगल में हम दो शेर असं गाणं त्याने आपल्या व्हिडिओला जोडलंय. गोट्या गीतेने ज्या ठिकाणी बसून हा व्हिडिओ शूट केलाय त्या ठिकाणी इतरही काही गुन्हेगार असल्याचं समजतंय, कारण व्हिडिओमधील गाण्यावर बाकी काही जण सूर धरताना दिसतायत. बीडमधील मोस्ट वॉन्टेड समजल्या जाणाऱ्या गोट्या गीतेला पोलीस अजूनही का पकडू शकले नाहीत हा खरं तर सवाल या निमित्ताने पुन्हा उभा राहतोय. गोट्या गीते आहे तरी कोण, त्याची गुन्हेगारी पार्श्वभूमी नक्की काय, त्याची स्टोरी सांगणारा आजचा हा व्हिडिओ. नमस्कार, मी अंजली कुलकर्णी आणि तुम्ही पाहताय maharashtra Bhumi. एका वृत्तवाहिनीच्या पत्रकाराने आपल्या एक्स हँडलवर बीडमध्ये नवा बकासूर, वाल्मिक कराडचा राईट हँड, कुख्यात गुंड ज्ञानोबा उर्फ गोट्या गीते बंदूक दाखवून दहशत माजवताना असं कॅप्शन टाईप करत एक व्हिडिओ पोस्ट केलाय, जो आता मोठ्या प्रमाणावर व्हायरल होतोय. पण ही काही पहिलीच वेळ नाही की गोट्या गीते आपल्या कारनाम्यामुळे चर्चेत आलाय. यापूर्वीही त्याच्या गुंडगिरीचे अनेक किस्से समोर आले होते. 33 वर्षीय ज्ञानोबा उर्फ गोट्या मारुती गीते हा परळीतील नंदागौळ गावाचा रहिवासी असल्याचं सांगण्यात येत आहे. 29 जून 2024 ला परळी येथे मरळवाडीचे सरपंच बापू आंधळे यांचा गोळीबारात खून झाला होता. त्यावेळी बापू आंधळेंच्या सोबतीला गोट्या गीते होता. गोट्याला देखील गोळी लागली होती आणि त्याच्याच फिर्यादीवरून या प्रकरणात बबन गीते, महादेव गीते व इतरांवर गुन्हा नोंद करण्यात आला होता. मात्र वाल्मिक कराडच्या सांगण्यावरून गोट्या गीतेनेच बापू आंधळेवर गोळी झाडली होती असा आरोप जितेंद्र आव्हाड यांनी अलीकडे केला होता. याच प्रकरणात महादेव गीतेवर हल्ला केल्याचा आरोप देखील गोट्यावर आहे. 31 डिसेंबर 2024 ला आरोपी वाल्मिक कराड हा फरार असताना पुणे येथे सीआयडीला शरण गेला होता. त्या रात्री वाल्मिक कराडला पुणे येथून बीडला आणतानाचा एक व्हिडिओ व्हायरल झाला होता. त्यावेळी पोलिसांच्या ताफ्यासोबत गोट्या गीतेची खासगी गाडी होती. सदैव दैवतासोबत अण्णा माझा विठ्ठल असं कॅप्शन त्यानं त्यावेळी आपल्या व्हिडिओला दिलं होतं आणि पोलिसांच्या ताफ्यासोबत गोट्या गीते कसा या प्रश्नाची मोठी चर्चा झाली होती. त्यानंतर गोट्या गीतेच्या गुन्ह्यांची कुंडली समोर आली होती. तो वाल्मिक कराडचा अत्यंत खास माणूस असून गावठी कट्टे पुरवण्यात अत्यंत पटाईत असल्याचं बोललं गेलं. गजाभाऊ एक्स हँडलने या संदर्भात काही पुरावे सादर करत सांगितलं होतं की गोट्या गीते हा मागील 10 वर्षांपासून महाराष्ट्रात बेकायदेशीर गन रॅकेट्स चालवतोय. त्यासाठी 2 वेळेस त्याला पोलिसांनी अटक देखील केली होती.
जुलै 2020 मध्ये बंदुकीची स्मगलिंग करताना पिंपरी चिंचवड क्राईम पोलिसांनी त्याला ताब्यात घेतलं होतं. त्यावेळी त्याच्याकडे 42 रिव्हॉल्व्हर सापडल्या होत्या, ज्या त्याने मध्य प्रदेशातून आणल्या होत्या. त्यापूर्वी मार्च 2020 मध्ये देखील अशाच एका प्रकरणात त्याला पुणे पोलिसांनी ताब्यात घेतलं होतं. त्यावेळी त्याच्याकडे 6 देशी कट्टे व 15 काडसुते सापडली होती. या संदर्भात त्याच्यावर गंभीर गुन्हे दाखल होऊनही कठोर कारवाई झाली नाही. तो 8 दिवसात जामिनावर बाहेर येतो. परळीमध्ये बंदूकशाहीचं जे भयानक वास्तव काही दिवसांपूर्वी समोर आलं होतं, तेव्हा गोट्या गीते तर या सर्वांना बंदूक पुरवत नव्हता ना, अशी शंका उपस्थित केली जात होती. गोट्या गीतेवर पुणे, पिंपरी चिंचवड, बीड, परळी, परभणी अशा विविध पोलीस ठाण्यात 23 गंभीर स्वरूपाचे गुन्हे नोंद असल्याचं बोलल्या जात आहे. त्यात खुनाचा प्रयत्न, दरोडा, चोरी, अपहरण, घरफोडी, कारागृहातून फरार होणे, पिस्तूल व काडसुतांचा पुरवठा करणे अशा गुन्ह्यांचा समावेश आहे. 1 मार्च 2018ला संत तुकाराम महाराज संस्थान देहू येथील तुकाराम महाराजांचा चांदीचा मुखवटा चोरी प्रकरणात देखील गोट्या आरोपी आहे. 2016-17 मध्ये त्याला झोपडपट्टी दादा कायद्याअंतर्गत तडीपार करण्यात आलं होतं. मात्र तरीही तो निवांत फिरायचा. परळी मतदारसंघात राष्ट्रवादी शरद पवार गटाचे राजसाहेब देशमुख यांनी निवडणूक लढवली होती. त्यावेळी मतदानाच्या दिवशी एका मतदान केंद्रावर गोट्या गीते हा ठाण मांडून होता. त्याने त्या मतदान केंद्रावर बोगस वोटिंग करून घेतलं होतं, असा आरोप राजेसाहेब देशमुख यांनी केला होता. रेकॉर्डवरील गुन्हेगार असलेला गोट्या सध्या फरार असून सुदर्शन घुलेप्रमाणे त्याची देखील दुसरी टोळी असल्याचं बोलल्या जात आहे. या दोन्ही टोळ्या वाल्मिक कराड करूनच मॅनेज केल्या जातात असं स्थानिक लोक सांगतात. दरम्यान फरार असताना मध्यंतरी गोट्याने रेल्वे ट्रॅकवर बसून एक व्हिडिओ अपलोड केला होता, ज्यात त्याने आपल्यावरील सर्व आरोप फेटाळून लावले होते. हात जोडत त्याने विनंती केली होती की मी एक साधा गरीब माणूस आहे, मला खोट्या गुन्ह्यात अडकवू नका. माझ्यासमोर महादेव गीतेने बापू आंधळेवर गोळी झाडली होती, त्यामुळे जितेंद्र आव्हाड साहेब मला जगू द्या, यात राजकारण आणू नका अशी विनंती त्याने केली होती. अशातच आता गोट्याचा आणखी एक नवीन व्हिडिओ व्हायरल झाल्याने त्याच्यावर मकोकासारखी कारवाई करण्याची मागणी होते. त्यामुळे बीडचं पोलीस प्रशासन आरोपी गोट्याला बेड्या केव्हा ठोकणार हे पाहणं आता महत्त्वाचं ठरणार आहे. वाल्मिक कराड कारागृहात असला तरी गोट्याला अजूनही कोणाचं अभय आहे का? या संदर्भात तुम्हाला काय वाटतंय? तुमच्या प्रतिक्रिया आम्हाला कमेंट्सच्या माध्यमातून नक्कीच कळवा. धन्यवाद.